फाईल गेली, कोणाकडे नाही गेली, त्याच्यापेक्षा मी तुमच्यासाठी काय करू शकतो हे माझ्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. आणि राज्याचा उद्योगमंत्री म्हणून इतिहासातला तुमच्या साक्षीनं पहिला निर्णय घेतो की तुमच्या साहित्य परिषदेच्या साहित्य संमेलनाला पुढची 5 वर्ष हे 10 लाख रुपये आमच्याकडनं दिले जातील आणि त्याच्या पुढची 15 वर्ष, कारण दरवाढ होणार आहे, 5 वर्ष 10 लाख आणि पुढची 10 वर्ष 15 लाख रुपये हे तुमच्याकडनं दिले जातील, आमच्याकडनं तुम्हाला दिले जातील. आणि हे जर तरवर नाही, जर तरवर माझा विश्वास नाही. याच्या ठरावाची प्रत पहिली MIDCची बोर्डाची मीटिंग आचारसंहितेच्या अगोदर जी होईल त्याच्यामध्ये तो ठराव घातला जाईल, म्हणजे कोणाचाही बाप तो बदलू शकत नाही आणि तो ठराव तुमच्याकडे आणून दिला जाईल. पण साहित्याची परंपरा आणि तुमची परंपरा चालू ठेवणं आणि जातीय भेद नष्ट करणं, मगाशी तुम्ही जो एक उल्लेख केला तो माझ्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे की वारकरी संप्रदायामध्ये किंवा हरिभक्त परायण संप्रदायामध्ये
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी. कोण बोलतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण बोलतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
ही जमीन हक्काची
नाही कोणाच्या बापाची.
ही जमीन हक्काची
नाही कोणाच्या बापाची.
कोण म्हणतात देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
आदिवासी शेतकऱ्यांच्या जमिनी गेली 4 पिढ्या ते म्हणजे जसे बऱ्याच दिवसापासून ते तिथं कसत आहे, परंतु 2015पर्यंत इथनं ह्या गेटमधनं ते जात होते, पलीकडे नंतर दुसरं गेट दिलं, परंतु आजची परिस्थिती अशी की ते गेट बंद केलं आणि आदिवासी शेतकरी आमच्या बांधवांना 9 किलोमीटरचा गोल आकार जाऊन त्यांना त्या शेतीवर जावं लागते, त्यामुळे त्यांची खूप हेळसांड होती आहे. त्यामुळं आम्ही गोदरेज कंपनीला वेळोवेळी पत्रव्यवहार केला होता भीम आर्मीने, माझे राजेश चव्हाण असतील, प्रितेश पवार असतील, यांनी वेळोवेळी कंपनीला पत्रव्यवहार करून आम्हाला हा पर्यायी रस्ता द्यावा अशी मागणी केली होती, परंतु कंपनीने ते अमान्य केल्यामुळं आज आम्ही आज धरणे आंदोलनाला सुरुवात केली.
माझं नाव सुमित वजाळे आहे. मी रिपब्लिकन पार्टीचा महाराष्ट्राचा संघटक सचिव आहे आणि झोपडपट्टी महासंघ जी आघाडी आहे त्याचा मी महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे. नाही, एकतर काय की सगळ्यात पहिल्यापासून या पूर्ण मुंबई आणि महाराष्ट्र आणि या देशामध्ये रेल्वेलगत ज्या राहणारी जी लोकं आहेत ही फार गुण्यागोविंदाने राहत होती. परंतु काही कारणास्तव की कोणी गुजरातमधल्या काही लोकांनी डेमोलिशन संदर्भामध्ये हायकोर्टात गेले, सुप्रीम कोर्टात गेले आणि सुप्रीम कोर्टाने काही आदेश काढला की घरं तोडा म्हणून, आणि त्याच्यानंतर हा पूर्ण जो व्याप, पूर्ण जो लोकांच्या तोडायचा जो कारवाई आहे हे संपूर्ण देशामध्ये चालू झालेला आहे. पण त्याच्यामध्ये आम्ही हेच म्हणतोय की जर लोकांना जर तुम्हाला निष्कासित करायचं असेल तर तुम्हाला त्यांना पर्यायी व्यवस्था, पर्यायी त्यांना घर देणं किंवा त्यांचं पुनर्वसन करणं ही राज्य सरकारची आणि केंद्र सरकारची जबाबदारी आहे. हे फक्त सुप्रीम कोर्टाच्या आदेशाची एक बाजू लोकांना सांगतायत की सुप्रीम कोर्टाने सांगितलं तोडा म्हणून, परंतु सुप्रीम कोर्टाच्या आदेशामध्ये म्हटलेलं आहे की ज्या ज्या राज्यांमध्ये पुनर्वसन करणाऱ्या यंत्रणा आहेत त्या त्या राज्यांनी त्या लोकांचं पुनर्वसन करावं असं सुद्धा म्हटलेलं आहे. पण ती जी बाजू आहे ती कोणीच मानायला तयार नाही. आणि आता आपण पाहिलं की त्या डोंबिवली असेल, कल्याण असेल किंवा आता आपल्या इथे जो कुर्ल्यावरून जी माहूलला जी ट्रेन जाते तर ह्या सर्व परिसरामध्ये आता उद्यापासून हे तोडक कारवाई करायला सुरू करणार आहेत. तर आमचं सरकारला एकच म्हणणं आहे की एवढी लाखो घरं जर बेघर होत असतील तर हे प्रशासन अजूनही आपले डोळे बंद करून काय बसले.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.